চাল Okay. <laughs> उभाराला फोटो दिलेलं नाही महाविकास आघाडीतल्या काँग्रेसच्या लोकांना फोटो काँग्रेसच्या लोकांना फोटो त्यांना आहे आणि सांगितलं की या सगळ्या जागा आम्ही उभा माध्यमात लढल आणि त्या दिवशी या लोकांना A senhora prevista a इथला भारतीय जनता पार्टीचा जो मूळ कार्यकर्ता होता प्रवेश केलाय आता जनता पक्ष आहे रोज लोक माध्यमातून वाटतात की प्रभाग विचारायची गरज नाही आज

Oh, All

आणि शोध करतोय त्यामुळे विश्वास आहे शोभावणी एकनाथ शिंदे साहेबांच्या विश्वास